ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीने शिक्षक व विद्यार्थ्यांचा सत्कार. माझी शाळा सुंदर शाळा अभियानात तारदाळ विद्या मंदिर तृतीय. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील जिल्हा परिषद कन्या विद्या मंदिरने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात सहभाग घेऊन तालुकास्तरीय तृतीय क्रमांक मिळवल्याबद्दल तारदाळ ग्रामपंचायत यांच्या वतीनं कुमार व कन्या विद्या मंदिरच्या सर्व शिक्षकांचा सत्कार समारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पवार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्या शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यासाठी शिक्षण विभागाचे राज्यातील सर्व शाळांना या अभियानात सहभागी होण्याचे आवाहन देखील केले होते. या अनुषंगाने तारदाळ येथील जिल्हा परिषदच्या शाळा विद्या मंदिरने या अभियानात आपला सहभाग नोंदवित शाळा उत्कृष्ट सजावट, शाळा परिसराचे सौंदर्यीकरण, विद्यार्थ्यांचे अनेक उपक्रम राबवून व्यवस्थापनातील व निर्णय प्रक्रियेतील सहभाग, शैक्षणिक गुणवत्ता व आवश्यक उपक्रम, शाळेची इमारत, रंगरंगोटी व परिसरातील स्वच्छता यासारखे अनेक उपक्रम राबवले होते. याचे तालुकास्तरीय समितीने मूल्यांकन करीत या शाळेची हातकणंगले तालुका स्थानिक स्वराज्य संस्था गटात तृतीय क्रमांकाची निवड केली. याबद्दल या शाळेतील सर्व शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ तारदाळ ग्रामपंचायत यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सूरज कोळी, प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, विनोद कोराणे, नयन कांबळे, रणजित पवार, सचिन पवार यांनी आपल्या मनोगतात सर्व शिक्षकांनी शाळेसाठी दिलेले योगदान अधिक महत्त्वाचे असल्याचं सांगत सर्व शिक्षकांचे कौतुक करत त्यांना भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन विशाल विशाल देसाई यांनी केले. यावेळी राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक अशोक भुजवडकर, विलास कोळी, सुवर्णा दाते, चिवन माने, दिलीप खोत, प्रवीण केरले, अमर गायकवाड, पिंटू दाते, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.